मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत तिर्थक्षेत्र पावसजवळ. तीर्थक्षेत्र पावसपासून फक्त 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर अशी छोटी हापूस बाग या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण बागेची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज आपण पूर्ण भर वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी सुंदर अशी हापूस आंबा बाग पाहणार आहोत. तीही तुम्हाला तिर्थक्षेत्र पावस जवळ मिळणार आहे. म्हणजेच आजच्या आपल्या प्लॉटपासून तुम्हाला या ठिकाणी गणेश गुले बीच असेल, भाटे बीच असेल, हे पण जवळपास या ठिकाणी मिळणार आहेत. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये साधारणतः एक 70 ते 80 हापूसची कलमी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तसेच आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला बोरवेलही पाहायला मिळेल. भरपूर पाणी ह्या बोरवेलला उपलब्ध आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला 2 वयोगटाची हापूस कलमी पाहायला मिळतील. रस्त्याच्या वरच्या बाजूला जी हापूस कलमी आहेत ती साधारणतः एक 20 ते 22 वर्षाच्या वयोगटाची ही तुम्हाला हापूस कलमी पाहायला मिळतील. तर खालच्या बाजूला जी कलमी आहे ती साधारणतः 10 ते 12 वर्षाची तुम्हाला पाहायला मिळतील. टोटल पूर्ण प्युअर रत्नागिरी हापूस कलमी तुम्हाला आजच्या आपल्या प्लॉटमध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही कोकणात तिर्थक्षेत्र पावस साईडला लवकर येणाऱ्या बागांपैकी जर एखादी बाग शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या आपल्या प्लॉटपासून समुद्रकिनाराही तुम्हाला जवळपास या ठिकाणी मिळणार आहे, बीच जवळ मिळणार आहे. रत्नागिरीपासून तुम्हाला हा plot जवळ पडणार आहे, तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. अतिशय सुंदर लोकेशनला सुंदर असा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये लागती मोठमोठी हापूस कलमी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तसेच काही नवीन या ठिकाणी तुम्हाला हापूस कलमी पाहायला मिळतील, जी सध्या आता फळ द्यायला या ठिकाणी चालू झाली आहेत. म्हणजेच आपल्या बागेला या ठिकाणी चांगल्या प्रकारचं उत्पन्न हे सध्याला मिळत आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटचा तुम्ही पेपरचा विचार केला तर टायटल क्लिअर, वर्ग 1चा सातबारा, स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला पावस जवळ असूनही हा मित्रांनो plot बहुतांश हा मातीचा plot या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, या परिसरात बहुतांश भाग हा जांभा कातळ या ठिकाणी पाहायला मिळतो. शोधूनही मातीचे plot सापडत नाहीत, पण सध्याचा आपला plot हा तुम्हाला या ठिकाणी बहुतांश भाग हा बोललो तर साधारणतः 90% तुम्हाला पूर्ण मातीचा plot हा मिळणार आहे. नक्कीच सुंदरसा plot आहे. तुम्ही अंतर्गत पिकं घेऊ शकता असा हा plot आहे. पर वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्ही या ठिकाणी नक्कीच फार्म हाऊस बनवू शकता असा हा plot आहे. लाईट कनेक्शन या त्या आपल्या प्लॉटपासून जवळपास तुम्हाला मिळणार आहे. तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. टोटल क्षेत्र हे 2 एकरचं असून 2 एकरमध्ये सुंदर अशी ही तुम्हाला aambabaag पाहायला मिळते. तर मित्रांनो, आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून ह्या प्लॉटला भेट द्या, मिस करू नका. सुंदर असा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
मित्रांनो, आजच्या आपल्या plot च्या किमतीचा विचार केला तर टोटल पूर्ण ह्या 2 एकर हापूस बागेची किंमत मालकाने या ठिकाणी 45 लाख रुपये सांगितली आहे. आजचा आपला plot सुंदर अशा लोकेशनला तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही समुद्र किनाऱ्यापासून साधारणतः 5-6 किलोमीटरच्या अंतरावरती, 7-8 किलोमीटरच्या अंतरावरती aambabaag शोधत असाल आणि छोटी aambabaag शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. असा आजचा आपला हा plot तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लवकरात लवकर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आपली व्हिजिट बुकिंग निश्चित करा. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून पाहता येतील आणि तेही परचेस करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.